लोकाचं हिसकावून जास्त दिवस पचत नसतं, लोकाचं हिसकावून जास्त दिवस पचत नसतं. हे बोलायचं नव्हतं पण बोललो, जाऊ द्या. कार माझ्या भावांनो बहिणीनो, आज अजून बघा आपल्याकडे पाऊस पडला, राप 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 आलं आणि उघडलं बघा.
वरचा देव माझा बघून.
मक्काला चांगलं पाणी फिरलं, बाजरीलाही, पण काय करा बाजरी अर्धी अर्धी कणस पाक पाखरानं खाऊन टाकली. हे बघा चलते मग काय तळ्याकडे आलतो, फिरत फिरत निघालोय रिटर्न. पाऊस पडल्यामुळे आपलं रस्त्याने निवांत फिरावं म्हणलं. ह्या बघा आपल्या घराकडचा रस्ता, <coughs> जास्त चिखल होत नाही काय नाही. इकडं ही असं मारा नाही बघा, हिरवगार झाले का नाही, तेवढा पलीकडे ऊस आहे बघा, बाकी सगळं टोटल मारा नाही बघा. इथं ही चलतेची मकान, ही रस्ता असाच खाली तळ्याकडे जातो, खाली तळा आहे बघा, पाणी दिसते बघा, थोडं थोडं दिसलं का. तिथं आहे तळ, ही चुलतेची मका ही पूर्ण असं आहे बघा एकंदरीत वातावरण आपल्याकडचं. संध्याकाळचं आपलं फिरतोय मस्तपैकी. तुमचं काय चाललंय काय नाही, झालं का जेवण पाणी? आता लय बोलायचं आहे मनातनं, लय बोलायचं येतंय, पण झाकली मूठ सव्वा लाखाची म्हणून आपलं शांत बसतोय बघा. जाऊ द्या, प्रत्येक गोष्ट शेअर करायचं म्हणलं का मनात दुःख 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 टेन्शनच राहते. तुमचं काय चाललंय काय नाही, झालं का जेवण पाणी? कसं आहे आमच्याकडचं वातावरण? या मस्तपैकी मोकळ्या वातावरणात फिरायला निलेश भाऊच्या घराकडं. हो का, कसं आहे पाण्याचं निवांत, एकदम भारी लोकेशन आहे का नाही? कोणा कोणाच्या घराकडे असं लोकेशन आहे सांगा. आमच्याकडे चिखल होत नाही बघा. आता एवढा दाब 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 पाऊस पडला पर चिखल अजिबात होत नाही. काय काय भागात लय चिखल होते, तर मला त्या चिखलाचाच वैताग येतोय. श्रावण संपत येतोय बघा, आता थोडे दिवस राहिलाय बैलपोळा येतोय. ॲडव्हान्समध्ये बैलपोळ्यासनी तुमच्या सणाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमच्याकडचा बैलपोळा झाला, बेंदूर म्हणते ती आमच्याकडं. जत्रा होती बघा आमची त्यावेळेस, पूनमचा देवदेव म्हणलं नाही का ती, त्यावेळेस ती करीला केलेली बेंद्राच्या बेंदूर म्हणते ती, महाराष्ट्रीयन बेंदूर. आमच्या भागात बेंदूर असतो, तुमच्या भागात पोळा. तुमच्याकडे असते आता पोळा, बैल पोळा, बैल बिल सजवून. आमच्याकडे आम्ही बेंद्राला सजवतो, आपल्याला काय बैल नाही ते, पण तुम्हाला सांगतो.
कोणाकोणाकडं बैलपोळा आहे, कोणाकोणाकडं बेंदूर आहे सांगा मला कमेंटमध्ये. तिथं आहे बघा आपलं घर कसं आहे, निवांत एकलती वस्ती आहे का नाही? म्हणजे आहे त्या शेजा पाजारी वस्ती, पण ज्याच्या त्या क्षेत्राने आपलं निवांत वस्ती आहे त्या. लांब लांब नाही, गसकस नाही कोणाची, गसकस ह्या घरातल्या माणसाचीच फक्त, बाकी बाकी दुसरे शेजा पाजार लई नाही ती लांब लांब. तो का तसं शेजार आहे, दिसलं का ते पत्र्यात शेड त्या आंब्यातनं, तिथनं पुन्हा वर लांब आहे इकडे एक वगैरे या बाजू, म्हणजे असं लांब लांब. तो का ते तिकडे तिकडे दिसतंय घर बघा, असं लांब लांब प्रत्येक ठिकाणी लांब लांब आहे, ज्याच्या त्याच्या क्षेत्रानुसार तिकडे घर आहे ती, त्यामुळे जास्त खिसखिस नाही. पण ही घरातलीच खिसखिस लय आहे, लय म्हणजे अफाट खिसखिस आहे. ही जी आहे का ही हे जर खोकं झालंय पूर्ण, चाळलंय पाक, राख चाळल्यागत असं नुसतं हे जर मेंदून चाळ मेंदू रिकामा झालाय. रोज नवीन टेन्शन आहे रोज, तरी पण आपण हसत जगण्याचा प्रयत्न करतो, पण आपल्या हसण्यामागं आयुष्यात भरपूर दुःख लपलेलं असतंय, लय दुःख. जसे आई गेले तसं आयुष्यात दुःख, अफाट दुःख आलंय. क- कधी कधी वाटतं आई जी पहिले शब्द बोलायची ती खरं सत्यात ठरत चाललंय. आई म्हणायची माझ्या माघारी आहे, तुला सुखान जगू देणार नाही ती, आणि तसंच कंडिशन झाले सेम. त्या आईचं पहिलं शब्द आठवतात, आई तशीच म्हणायची माझ्या माघारी तुला सुख सुखान जगू देणार नाही ती, तसंच झालंय. काय करायचं, जी करल त्याच्यावर सगळ्यावर डोळा. आता किचन का सोडलं तर चार माणसांनी येऊन सांगितलं, पाहुण्या रावळ्यांनीच, चार खोल्या आहेत त्या, त्याला किचन आणि ते किचनच्या शेजारी खोली द्या. सगळ्यांना माहीत आहे कष्ट कोणी केलं, काय किती घेतलं, पैसा कोणी घातला, पण ती म्हणते ना एकत्रात किती बिन पैसा लावा शेवटी त्याचं दोनच तुकडे होते आता. आणि तसंच शेम आपल्या बाजून कोणच बोलत नाही. आपण मस्त खरं आहे, सगळं सत्य आहे, पण माणूस काय म्हणते, दोघं भाऊ आहे निम निमच खरा. मग ती हॉलमधली खोली आपल्याला घेतली. असली कंडिशन आहे भावानो. जाऊ द्या, हे पिन दिवस जात्याला. आपण कोणाचं वाईट केलं नाही, कोणाला आपण गद्दारकी केली नाही. होईल आपल्या पिन आयुष्यात किचन असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं, हे दहा फुटाचं तर केलंय, बारा फुटाचं किचन होईल, पंधरा फुटाचं होईल भविष्यात, जर देवानं आपल्याला साथ दिली तर. त्यामुळं आपल्या हातात हिसकावून घेतलं, पण नशिबात तर कोण घेऊ शकत नाही. बरोबर आहे का नाही सांगा? आपल्या हातातलं घेतलंच घेतलंच, पण नशिबातलं कोण घेऊ शकत नाही. लक्षात आलं का तुमच्या? आणि माझ्या हातात तोंडातला घास घेतला त्यांनी. जे आहे इथं अहो त्या किचनसाठी दिवसभर फिरलो कडप हुडकाय ग्रेनार हुडकायसाठी. आज ते किचन माझं हिसकावून घेतलं माझ्यापासून. का र जरा सुद्धा दयामाया आली नाही का तुम्हाला? असू द्या, चार माणसं सांगणारे सुद्धा कसे सांगतात बघा की. तो खा नियमान धाकल्यान धाकल्यान इसराचा नियम असतोय, पण काय नाही हो, खरी खऱ्याची दुनिया राहिलेली नाही. जी भोळं गरीब वाटते का ते लोकांसनी मध्यस्थासनी काय वाटतं, गरीब आहे ती, गरीब भाव आहे, गरीब आहे ती, ती नवरा बायको. अरे गरीब आहे ती कशी आहे ती ही माझ्या हित माहीत आहे ना, माझ्या आईला माहीत होती ही गरीब आहे ती का आतल्या गाठीची आहे ती. आई असती तर असं केलं नसतं, ए हे शिव्या देऊन ही केलं असतं. तात्या जाय म्हणली असती माझ्या सगळं, त्यानं कष्ट केलंय त्याला या काकांनी जास्त द्या. पण ह्यांच्या नाही सांगायचं नव्हतं बरं का, मी सांगणार नव्हतो. तुम्हाला दाखवलं का व्हिडिओ सुद्धा लावलं नाहीत, कोण आली गेली. आज अजून आली तिच्या तिच्या पाहुणी, पण मी नाहीत व्हिडिओ सुद्धा काढले नाहीत. इच्छाच नाही हो आपल्या बाजूंसारखं आपण कष्ट केल्यासारखं आपल्या बाजूने काय म्हणते ते ना, आपल्या बाजूने त्यांनी काहीच कौल दिला नाही. थोरला आहे ती, घेऊ दे त्यांना, गरीब आहे ती, गरीब गरीब म्हणून माझ्यावर सगळं लादलं हो. काय करायचं, पण माझा वरचा परमेश्वर बघत असणार आहे, ते सुद्धा म्हणत असेल पोरावर अन्याय केला. पण मला मला माझ्या वरच्या देवाची आणि माझ्या आईची भक्कम साथ आहे. अरे जरी सोबत जरी नसली ना, अरे ती नसा नसात मना मनात माझ्या आईसोबत आहे माझ्या. त्यामुळे ह्या पट्ट्याला काय कमी पडणार नाही. आज जी हिसकावून घेतले तुम्ही त्याच्यात डबलिन करतो, फक्त वेट अँड वॉच बघा, लाजवाब करतो, लाजवाब नुसतं, फक्त वेळ येऊ द्या. पुन्हा अजून जाळा माझ्यावर, पर परत एवढं सुद्धा भेटणार नाही. झालं ते चांगल्यासाठीच झालं, नेपाटला तुम्ही, कळलं का? <coughs> लय टकोर दुखते अफाट अफाट म्हणजे अफाट. जमिनीचं ही सगळं कोष्टाक काढलंय त्यांच्या पुढं, जमीन वाटूया म्हणली ती, त्या आईच्या नावावर काय होती ती वारसं वाढायचं <clears throat> चालू आहे. त्यांना सांगितलंय मिटवायला ती ती जमीन बिमीन मला सगळी मसरं बिसरं ती बसू म्हणली त्यासाठी सेपरेट. पण आता हाही त्यांना चुलीवर कराय, त्यांचा त्यांचा गॅस त्यांना द्या. अरे का त्याच्या नावावर होती म्हणून काय टाकी गॅसची टाकी, अरे घेऊ दे, अरे ही पट्ट्या घेईल करील पावसा पाण्यात चार महिनं दोन महिनं, पण एक ना एक दिवस येईल. कळलं का? वरचा देव ब बघतोय, तुम्ही जे काय करताय ती वरचा देव सगळं बघतोय, लक्षात असू दे तुमचं. लोकाचं हिसकावून जास्त दिवस पचत नसतं, लोकाचं हिसकावून जास्त दिवस पचत नसतं. हे बोलायचं नव्हतं पण बोललो, जाऊ द्या, वरचा देव माझा बघून घेईल. चला बाय बाय.